पोलीस स्टेशनचे DYSP madam Khanna madam, राज्यात किंवा देशात 144 कलम हे लागू झालेलं आहे आणि 21 दिवसासाठी काल पंतप्रधान मोदी साहेबांनी आणखी डिक्लेअर केलेलं आहे. तर लोकांच्याकडून आपली काय अपेक्षा आहे, लोकांनी कसं सहकार्य करायला पाहिजे? आपलं जे आज किराणा मालाच्या लोकांच्या संघात आपली मिटिंग झाली मॅडम, त्याच्या संदर्भात आपण त्यांना काय इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे?
बरोबर. कोरोनाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत आहे. आता कालपासून 14 तारखेपर्यंत परत 144 कलम हे लागू झालेलं आहे. तर आतापर्यंत आपण लोकांना सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने स्क्वेअर आखा, 1-1 मीटरचं अंतर घेऊन आपण स्क्वेअर आखायला सांगितलेलं आहे त्यांना. पण आता पोलीस प्रशासनाने हा विडा उचललेला आहे की प्रत्येक दुकानासमोर जाऊन आम्ही स्वतः तिथे स्क्वेअर आखत आहे. या पद्धतीने इथे आम्ही स्क्वेअर त्यांना आखून दिलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता इकडे. तर अशाच पद्धतीने भाजीपाल्यावाल्यांसुद्धा तिथे पण आम्ही असे स्क्वेअर आखलेले आहेत. त्याच पद्धतीने जे डीलर आहेत, म्हणजे जे इसेन्शियल मूलभूत जे आपल्या गरजा आहेत, जसं मेडिकल झालं, किराणा माल झालं, भाजीपाला झालं, यांना आम्ही पोलीस स्टेशनकडून त्यांना I card देणार आहे आणि ते जे I card आहे त्याच्यानंतर पोलीस त्यांना सोडतील. काही तुम्हाला काही अडचण आलेली आहे, काही असल्यास तर आम्हाला व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करा, फोनवर कॉन्टॅक्ट करा किंवा पोलीस स्टेशनला येऊन भेटा. फक्त आपल्याला एकच टार्गेट आपल्याला हे समोर ठेवायचं आहे की कोणत्याही लोकांना, सर्वसामान्य जनतेला कोणत्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये. लोकांना आपल्याला हे सांगायचं आहे तुमच्या दुकानात आलं की तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. ज्या ठिकाणी असं होईल का आता तुम्ही लोक जे सर्वसामान्य जनता दुकानापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना घरापर्यंत त्यांच्या घरपोच सेवा आपण त्यांना देणार आहे. लोकांना सांगायचं की भरपूर साठा आहे, कुणीही गर्दी करता कामा नये. आणि या ज्या पद्धतीने हे स्क्वेअर आखून दिलेलं आहे त्याच पद्धतीने याचं सगळ्यांनी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. या अंमलबजावणी झाली नाही तर यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. सगळं पोलीस प्रशासन, सगळे RCP वगैरे माझ्यासोबत आहे, हे तुम्ही सगळं पाहू शकता. सगळं आता आखलेलं आहे.
अरे मॅडम, एखादा पेशंट अर्जंट असेल, घरातलं कोणी म्हातारा आहे, ते आहे, यांना घेऊन जाण्यासाठी जर स्वतःची बाईक किंवा आपली टू व्हीलर, फोर व्हीलर असली तर त्याच्यासाठी आपण काय सहकार्य करणार आहे आम्हाला त्यासाठी?
घरात एखादी इमर्जन्सी आली किंवा एखादा पेशंट असला तर आमचे सगळे पोलीस ऑन रोड आहेत, त्यांना सांगायचं आहे आणि अशी इमर्जन्सी आली तर आम्ही स्वतः तुम्हाला दवाखान्यापर्यंत सोडून देऊ. त्याबद्दल बिनधास्त राहायचंय. असं कोणत्याही इमर्जन्सीमध्ये अडवलं जाणार नाही. फक्त आपल्याला हे लक्षात घ्यायचं की कोणी संपर्कात येता कामा नये, कारण कोरोना हा खूप फास्ट गुणाकारात्मक पद्धतीने पसरत आहे. त्याच्यामुळे हे प्रिकॉशन घेणं आपल्याला खूप आवश्यक आहे.
जुन्नर पोलीस स्टेशनचे जे खन्ना मॅडम आहे आणि मोहिते साहेब आहे आणि त्यांची टीम आहे, यांची जेवढी प्रशंसा केली ती कमी आहे. कारण की अहोरात्र ते समाजासाठी, आपल्यासाठी ते शहराशहरामध्ये, गावामध्ये ते फिरून लोकांचे अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी लोकांना पण आमची विनंती आहे आज 24 तासच्या मार्फत का आपण पण व्यवस्थित सहकार्य करावे, आवश्यकता असली तरच बाहेर यावे आणि अंतर ठेवावं. दुकानदारांनी त्यांनी जसं चौकून एक आखून दिलेले का अंतर ठेवून ते आपले आपले किराणा किंवा भाजी तरकारी हे आणि मेडिकलसाठी मॅडम आपण हे केलेले आहे. परत एक मला एक शेवटचा प्रश्न विचारतो, कारण आपल्याला जास्त तुम्हाला हे सगळं बघायचं. जे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे, जर आपल्या टीममध्ये काही लोक कमी पडत असेल तर आमचा असा एक मनातून एक देशासाठी आपण पण त्यांच्यासाठी काय काम करावं, ज्यांनी तुम्ही एक व्हॉलेंटियर म्हणून तुमच्या संगत आमची फिरायची इच्छा आहे किंवा आम्हाला काय.
नक्कीच चांगलीच ही खूप प्रशंसनीय बाब आहे. तर पोलीस डिपार्टमेंट आणि जे ज्यांना सामाजिक कार्य करायची इच्छा आहे हे नेहमीच सोबत राहिलेले आहे. ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांनी आमच्या सोबत यायचं आणि आमच्या या वर्कमध्ये त्यांनी सामील व्हायचं. तर सगळ्या जुन्नरवासियांना मी असं परत एक आव्हान करते की सगळ्या आमचं अनाऊन्सिंग चालू आहे, परत असं आव्हान करते की ज्यांना खूप इसेन्शियल, खूप महत्वाचं काम असेल ते आणि त्याच लोकांनी घराबाहेर पडायचं, बाकीच्यांनी कोणीही घराबाहेर पडू नये. काही तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा, आम्हाला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, फोन करा, तुम्हाला तिथे घरपोच सेवा तुम्हाला दिल्या जाईल. परंतु कोणीही बाहेर पडता कामा नये. आणि यात आम्हाला नगरसेवक जे आहेत जुन्नरवासियांचं यांचं सगळ्यांचं आम्हाला कॉपरेशन खूप महत्त्वाचं आहे आणि या गोष्टी सगळ्या आपल्याला कॉपरेशननीच करायचं आहे.
धन्यवाद मॅडम.
फक्त पोलीस डिपार्टमेंट किंवा फक्त मेडिकल डिपार्टमेंट हे करू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून आपल्याला हा बीडा उचलायचा आहे आणि कोरोनाला आपल्याला इथून पळवून लावायचा आहे.
धन्यवाद मॅडम, आपण जे आज 24 तासला आपण बाईट दिली आणि समाज.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा.